नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. B.Ed CET अंतर्गत कॉलेज ॲडमिशनपर्यंत अगदी खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. अनेक विद्यार्थी आपल्याला एकच विचारत आहेत, माझं तर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मग यावर्षीची जी B.Ed admission प्रवेश प्रक्रिया आहे ती एक वर्षाची असणार आहे का? आपण सांगितलंच होतं की शक्यतो यावर्षीपासून ही CET आहे ती एक वर्षाची सुरू होणं अपेक्षित होतं, पण ज्यावेळी CETचे ऑनलाईन फॉर्म सुरू झाले तर त्यांचं ब्रॉशर म्हणजेच माहिती पुस्तक जे प्रसिद्ध झालेलं आहे तर याच्यामध्ये एक वर्षाच्या CETचा उल्लेख नाही आहे. म्हणजे सध्या माहितीपत्रक जे आलेलं आहे तर यानुसार एक वर्षाचं B.Ed नाही आहे, याच्यामध्ये 2 वर्षाचं किंवा या संदर्भातली जी संपूर्ण माहिती आहे ती आपण सदरच्या परिपत्रकातील माहितीनुसार आपण घेऊया.
तर हे B.Ed माहिती पुस्तक आहे, ब्रॉशर आहे, ते देखील तुम्हाला आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल तुम्ही पाहू शकता, तेथे तुम्हाला मिळून जाईल. साधारणतः 28 पेज क्रमांक आहे. या ठिकाणी टाईप ऑफ B.Ed courses यावर्षीच आत्ता जे लक्षात घ्या, इथे पाहू शकता की B.Ed 2026, तर याचे हे माहिती पुस्तिका आहे. तर याच्यामध्ये फक्त लक्षात घ्या 4 वर्षाचा B.Ed course आहे तो, त्यानंतर B.Ed M.Ed 3 वर्षाचा कोर्स आणि त्याचबरोबर पाहू शकता 19.3 ही महत्त्वाची सूचना आहे, 2 इयर रेग्युलर कोर्सेस आहेत आणि त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा कोर्स आहे B.Ed special education. म्हणजेच फक्त यावर्षीचं जे B.Ed आहे तर लक्षात घ्या हे B.Ed आहे ते रेग्युलर 2 वर्षाचंच असणार आहे. ही महत्त्वाची सूचना सदरच्या माहिती पुस्तिकेमध्ये देण्यात आलेली आहे. 1 वर्षाचं B.Ed post ग्रॅज्युएशननंतर अजून याच्यामध्ये अंमलबजावणी झालेली नाही आहे, त्यामुळे सध्या ब्रॉशरमध्ये याचा उल्लेख नाही आहे. पण लक्षात घ्या की सध्या CETची प्रोसेससाठी अजून 2 ते 3 महिने लागणार आहेत. याच्यामध्ये जर निकाल झाला किंवा शासनाचं नवीन GR जर आलं तरच याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे, पण जोपर्यंत GR येत नाही आहे तोपर्यंत B.Ed 1 वर्षाचं झालेलं नाही. तर लक्षात घ्या, मी येथे पाहू शकता की 4 वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स देखील आहे, त्याच्यामध्ये B.Ed M.Ed देखील 3 वर्षाचा आहे. पण आता तुम्ही जो B.Ed CET अंतर्गत रेग्युलर घेणार आहात तर ते 2 वर्षाचाच कोर्स आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब आहे की ज्यांना स्पेशल एज्युकेशन करायचं आहे तर अशा कॅन्डिडेटसाठी हे महत्त्वाचं असणार आहे. तर ही महत्त्वाची बाब आहे, टाईप ऑफ B.Ed कोर्सेसमध्ये एका वर्षाचा अजून उल्लेख झालेला नाही आहे. ही आताची महत्त्वाची अपडेट सर्व जे कॅन्डिडेट आहेत जे प्रतीक्षित होते की एक वर्षाचं B.Ed जे आहे ते झालेलं आहे असं वाटत होतं, परंतु लक्षात घ्या अजून कोणतीही नोटीस आली नाही आहे. मागील वर्षामध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्या, परंतु GR याच्यासाठी येणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी यावर्षी B.Ed करणार आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांची स्पष्टता येणार आहे. तर अशा प्रकारे B.Ed CET पासून अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Students Corner या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा.